लाडक्या बहिणींना दिवाळीचा बोनस जाहीर झालेला आहे. ऑक्टोबर नोव्हेंबरचा मोठा निर्णय आहे हा. तर चला बघूया, व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, मी यश कुंभार. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता महिलांना खुशखबर आहे. जे काही ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे आहेत ते तुम्हाला दिवाळी भाऊबीज बोनस म्हणून लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. काही जणांच्या बँक खात्यामध्ये पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे दिवाळी म्हणजेच भाऊबीजेचा बोनस जर कोणाला आला असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. भरपूर जणांना हा बोनस येण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्हाला देखील हा बोनस लवकरच मिळेल. हे पैसे तुम्हाला भाऊबीजेपर्यंत मिळणार आहेत. लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये आता हे पैसे मिळतील. हे या महिन्यामध्ये तुम्हाला कधीही पैसे मिळू शकतात. एकूण ऑक्टोबर आणि नोव्हेंबर दोन्ही मिळून तुम्हाला 3000 रुपये मिळणार आहेत. आता तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की एवढ्या लवकर हे पैसे का देत आहेत, तर तुम्हाला माहीत असेल आचारसंहिता लागणार आहे, त्यावेळेस सर्व कामे गप्प म्हणजे ठप्प होणार आहेत आणि त्यामुळे निवडणुका आता होतील, आचारसंहिता लागणार आहे, त्यामुळे लवकरात लवकर पैसे देण्याचे काम सरकार करत आहे. ज्यांना पैसे मिळाले नसतील त्यांना काही दिवसात पैसे मिळतील, काही काळजी करू नका. ही आहे महत्त्वपूर्ण अपडेट. तर त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, महिलांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. आणि लाडक्या बहिणीमध्ये आदिती तटकरे ज्या की मंत्री आहेत ते काय बोललेले आहेत, ज्या महिलांना अजून एकही रुपया आलेला नाहीये अशा महिलांच्या खात्यामध्ये डायरेक्ट 7500 रुपये जमा होणार आहेत, त्यामुळे काळजी करायचं कोणतंही कारण नाहीये. तर इथं तुम्ही पाहू शकता, इथे पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. काही अपडेट्स आहेत माझ्याकडे, तर ते तुम्हाला मी शो करतोय. तर काही लोकांना 4500 रुपये आलेले आहेत, तर काही लोकांना 3000 रुपये बोनसचे आलेले आहेत. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंट्समध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Thank you.